बोथा घाटात वाहन चालकाला दिवसाढवळ्या बिबट्याचे दर्शन. बुलढाणा ते खामगाव या राष्ट्रीय महामार्गावरील बोथा घाट अर्थात ज्ञानगंगा अभयारण्यात मोठ्या प्रमाणात बिबट अस्वलांचा अधिवास आहे. अनेक वेळा या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना वन्य प्राणी दिसतात. मागील काही दिवसापासून घाटातील सुरक्षा भिंतीवर एक बिबट वाहनधारकांना दिसत आहे. या ठिकाणी पुलाच्या पाईपमध्ये हा बिबट्या राहत असल्याची बाब समोर आली आहे. एक वाहनधारक रस्त्याने जात असताना घाटातील सुरक्षा भिंतीवरच त्याला दिवसाढवळ्या बिबट ऐटीत उभा असलेला दिसला. याचा व्हिडिओ आज सोळा जुलै रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास समाज माध्यमावर व्हायरल झालेला आहे. या मार्गाने दुचाकीवर जाणाऱ्यांनी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे.
एकदा घरच्याला बी जातो, घरच्या हमेशा विचारतो.
घरच्या
व्हिडिओ कॉल लागत नाही सर.
अरे हा बराबर.
नाही रे,
अरे काय माणसं आहे तुम्ही,
इथं व्हिडिओ कॉल लागत ना, इथं रेंज नाही ना.
रेंज नाही नाही.
बघितलं पण पोझिशन वगैरे किती, म्हणजे कोणी जर गाडीवाला आला
चला किती टू टू व्हीलरवाला आला
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा. बस, हा आता काढा व्हिडिओ.
हा कसा बघतो तो.
किती जबरदस्त.
सर म्हणजे या या प्राण्याला बी बघा.
काच लावा सर, सर काच लावा, उडी मारीन तो.
नाही हा नाही चालला चालला हा.
नाही चालला. हा काच लावून घ्या, काच बस.
हात वर करून घेऊ द्या लफडा.
त्याचा जंगली जनावर आहे, ते काय सांगतात का?
हो त्याचं काय,
भूक लागेल रे सर त्याला आज.
हो
आज तो एखादी शिकार पाळते तो.
पाणी केवढा आहे तर बाय.
कशाला जाणं पडते बरं इकडे तिकडे प- कांदा
काय त्या गाडीकडे पोरं होते.
नाही पाहू दे ना त्याला, आपल्याला काही टेन्शन नाही आहे.
मेळघाट आणि चिखल.
मेळ घाटले कशाला जावं लागते बाबर, बोथ्याच्या जंगलात भेटलं. हा
त्याचं ठिकाण बी परफेक्ट आहे बरं पण साहेब.
तुम्हाला सांगेल की मी तो असते इथंच, त्याचं घर आहे ना ते पाईप.
हां.
बसला सही.